मी शिरीष लहाडे, माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप महत्त्वाच्या गोष्टीवर तुम्हाला माहिती द्यायची आहे की काल दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ जिथं मेट्रो स्टेशनचं गेट नंबर पहिलं आहे, जिथं खूप गर्दी असते, वर्दळ असते, <clears throat> त्या ठिकाणी एका कारमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे. I ten जी गाडी आहे त्याच्यामध्ये आय त्याच्यामध्ये ती गाडीचा स्फोट झालेला आहे. मग आता स्फोटामागचं कारण काय, तर तपास चालू आहे, सगळ्या यंत्रणा पाहू झाल्या. पण याच्यामागं मला जे महत्त्वाचं दिसतं त्याच्यासाठी मी आज डिस्कशन तुमच्याशी करणार आहे की गेली अकरा वर्ष मोदींची सत्ता आहे आणि मोदींची सत्ता आल्यापासून पूर्वी जसं दोन हजार चौदाच्या साली कधी कुठं बॉम्बस्फोट होतील याची कल्पना नसायची. रिकामी कोणती बॅग पाहिली तरी लोकं घाबरत, रिकामी पिशवी पाहिली एखादी बेवारशी तरी लोकं घाबरत. तसं गेल्या अकरा वर्षात ते वातावरण बदललं, कुठेही बॉम्बस्फोट मोठे झालेले नाहीत किंवा लोकांच्या मनामध्ये एखादी बेवारस बॅग पाहिली, पिशवी पाहिली म्हणून भीती कधी वाटलेली नाही. मग आता हे मोदींचं क्रेडिट घालवलंच पाहिजे म्हणून खूप दिवसापासून प्रयत्न चालू आहेत. मग मध्ये पुलवामाचा हल्ला झाला, मग आता बॉम्बस्फोट, याचं कारण माझ्या मते असं आहे की मोदींना जे क्रेडिट मिळतं आहे किंवा ते आल्यानंतर बॉम्बस्फोट झाले नाही म्हणून जाणीवपूर्वक ते बॉम्बस्फोट करण्यात आलेले आहेत असं माझं स्वतःचं मत आहे. आता या सगळ्या ज्या आपल्या एजन्सी आहेत, तपास यंत्रणा, आय बी आहेत, एन आय ए आहेत, दिल्ली पोलीस दल आहे, क्रिमिनल डिपार्टमेंट आहे किंवा गृह खात्यातर्फे न नेमले गेलेले लष्कराचे अधिकारी आहेत, ते सगळेजण त्याचा तपास यंत्रणा पाहतात की याच्यामागं नक्की कोणाचा हात आहे. जर याच्यामध्ये नेहमीसारखा पाकिस्तानी अतिरेक्यांचा हात असेल तर त्यांचं दुर्दैव त्यांनी ओढून घेतलेलं आहे. भाजपाने ऑपरेशन सिंदूर हे काही रद्द केलेलं नव्हतं, स्थगित केलं होतं. ते ऑपरेशन सिंदूर पुन्हा चालू होऊन यावेळेस मात्र मागच्या वेळेस अकरा एअरबेस नाहीसे केले होते, यावेळेस राजधानीलासुद्धा पाकिस्तानचा मोठा दोष मिळू शकतो. स्थानिक लोकल जे लोकं आहेत त्यांच्यावरसुद्धा किंवा लष्करी तळावर हल्ला केला जाऊ शकतो. कारण आता भारताला संयम राखणं अजिबात शक्य होणार नाही. राखला तर भारताची पत जी निर्माण झालेली होती गेल्या सहा महिन्यामध्ये ती नाहीशी व्हायला वेळ लागणार नाही.
आता हा हमला पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांनी केला का बांगलादेशमधल्या अतिरेक्यांनी केला हे शोधायचं काम आपल्या तपास यंत्रणांचं आहे. <coughs> कारण पाकिस्तानबरोबर बांगलादेशसुद्धा अति <coughs> अतिरेक्यांचे अड्डे तयार केलेले आहेत आणि मोहम्मद युनुसनी दमच दिला होता की आम्ही भारताला कारवाई करणार, भारताला त्रास देणार. त्यांना आपले जे सेवन सिस्टर आहे ते सुद्धा ताब्यात घेऊन ग्रेटर बांगला असं तयार करायची इच्छा होती. जीव थोडासा पण उत्मात जास्त. जसं आता ते राष्ट्रपती नाहीत, पंतप्रधान नाहीत, पण त्यांना जे काही अमेरिकेने भावलं म्हणून बसवलं त्याचा गैरफायदा घेऊन ते जेवढं भारताला त्रास देण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं करणार. तर त्यांच्या बांगलादेशातले अतिरेकी आहेत का पाकिस्तानात आहेत हे अजून ठरवलेलं नाही. त्याचा शोध लागला की भारत त्या देशावर कारवाई करेल आणि भारताची तयारी दोन्ही सीमांवर आहे. मी तुम्हाला याच्या अगोदरच्या बातमीपत्रामध्ये सांगितलं होतं की भारताने पाकिस्तानच्या गुजरात राजस्थान सीमेजवळ जवळजवळ पन्नास हजार सैन्य आणून ठेवलेलं आहे. तिथं युद्ध सोहळा तिन्ही दलांचं एकत्र झालेलं आहे. कारण ही कल्पना गुप्तचर यंत्रणेमार्फत भारत सरकारला मिळालेली होती की काहीतरी काही कारवाई करण्याच्या विचारात आहे. बा मोदींचं जे क्रेडिट आहे ते नाहीसं करायचं, कारण बिहारमध्ये निवडणुका आहेत. तुम्ही पहा, आज बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान आहे आणि काल बॉम्बस्फोट झाला. म्हणजे लोकांच्या मनावर परिणाम व्हावा की बा मोदींच्या कारकिर्दीमध्ये काही खरं नाही, बॉम्बस्फोट व्हायला लागले, जे मोदींवर जो विश्वास आहे तो उडावा, ही त्यामागं भावना असू शकते. मग त्याला आपल्या काही भारतातल्या स्लीपर सेल्सचा म्हणजे भारतातल्या काही फुटीर लोकांचा पाठिंबा आहे का, त्यांनी त्यांना मदत केली आहे असणार, त्याच्याशिवाय हे शक्य होत नाही. बरं, नुसतं बॉम्बस्फोट झाला असं नाही आहे, तर तपास यंत्रणांचे छापे टाकले, जवळजवळ दोन हजार नऊशे नव्याण्णव किलो म्हणजे तीन हजार किलो स्फोटकं सापडलेली आहेत. अनेक अतिरेक्यांना पकडलेलं आहे. तुम्ही गुजरातमध्ये जर पाहिलं तर विष घालून हिंदूंना मारण्याची मोठी साजिश होती, ते विषसुद्धा पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन लोक पकडले, ते उच्च विभूषित डॉक्टर आहेत. मग आता या लोकांची बुद्धी का चालते असं हे आजही लक्षात आलं की भारतात राहायचं आणि भारताच्याबद्दल प्रेमच नाही, पाकिस्तानबद्दल प्रेम आहे. भारतात राहायचं आणि भारतीय लोकांनाच मारण्याचा प्रयत्न करायचा. आता समजा त्यांनी पाण्याच्या टाकीत टाकलं तर हिंदू पण पिणार, मुस्लिम पण पिणार, ख्रिश्चन पण पिणार. मग ते पाणी पिऊन मरून जावं हे त्याच्यामागं त्यांची कल्पना होती की विष घालून हजार माणसं एकाच वेळी किंवा जेवणात तिथं लग्न समारंभ आहे तिथं ते टाक, असं त्यांची योजना होती आणि ते विषासह पकडलेलं आहे. ते शोध करणारा डॉक्टर हे तिघही मुस्लिम होते. आता ही जी कालची गाडी स्फोटात सापडली तीसुद्धा सलमान नावाच्या माणसाची होती. त्याचं म्हणणं मी विकली, तो दुसरा कोण तारीख म्हणून आहे, त्याचा शोध चालू आहे. <coughs> म्हणजे भारतामध्ये स्लीपर सेल आहेत की जे एवढ्या वर्षानंतरसुद्धा भारताविषयी प्रेम मनामध्ये जागृत करू शकलेले नाहीत. भारताला लोकांनाच, भारत सरकार तर सावध आहेच, पण भारतीय लोकांनीसुद्धा अतिशय सजग होणं गरजेचं आहे. त्यांना थोडीशी जरी कुठंही अशी संशयास्पद हालचाल दिसली तर त्यांनी पोलिसांच्या कानावर घातली पाहिजे. भले चुकीची निघेल पण ती कानावर, मला असं वाटतं तुम्ही तपास करा. पोलीस कदाचित दहा चुकीच्या तुमचं मत असेल पण कदाचित त्याच्या अकरावं मात्र कदाचित त्याच्यातून मोठे अतिरेकी कट उघडकीला येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला कुठंही जरी काही वाईट दिसलं संशयास्पद तर तुम्ही पोलिसांच्या कानावर घाला, अजिबात घाबरू नका. पोलीस सहकार्य करा. चुकीची माहिती दिली म्हणून तुम्हाला त्रास दिला असं होतं, तुम्ही देताना स्पष्ट द्या किंवा मला असं वाटतं, खरं निघेल खोटं माहीत नाही, पण मला संशय वाटला म्हणून तुमच्या कानावर घातलं, कारवाई करायची की नाही तुम्ही ठरवा. पण तुमचं सजग राहणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला भारताला पाकिस्तान पहिला शत्रू होता, बांगलादेशशी चांगले संबंध होते. गेल्या दीड वर्षापासून बांगलादेश पण आपला शत्रू झालेला आहे. वरती चीन डोक्यावर आहे, तो शत्रूच होता, पण आता जरी मित्रासारखं वागत असला तरी त्याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे तीन बाजूनी आपण शत्रूंनी वेढलेलो आहोत. भारत सरकार तिन्ही सैन्य दलाला सावध ठेवतो. शेवटी ते सैन्यच आहे ना, आतले लोक जर फुटीर व्हायला लागले तर सैन्य काही बॉर्डरवरून आतल्या लोकांवर कारवाई करू शकत नाही. आपले माजी एक सैन्य प्रमुख आपल्याला नेहमी म्हटले होते की आपल्याला अडीच ठिकाणी लढायचं. अडीच ठिकाणी म्हणजे एक चीन, दुसरा पाकिस्तान, अर्धा भारतातले लोक. की हे जे फुटीर लोक आहेत, गद्दार लोक आहेत, जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर नाचतात किंवा परदेशी पैसा घेऊन भारतामध्ये गोंधळ माजवण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच्यामध्ये काही पत्रकार आहेत, काही राजकारणी आहेत, काही अतिरेकी संघटना आहेत. तर या सगळ्यांना धडा शिकवणं भारतीय नागरिकांचं काम आहे. आता कालचे जे स्फोट झाला तर त्याच्यामध्ये जवळजवळ आठ लोक ठार झाले, वीस बावीस लोक गंभीर जखमी झाले, मेलेल्यांचे अक्षरशः तुकडे हात पाय उडालेले आहेत. म्हणजे तो जो स्फोट होता तो अतिशय प्रबळ होता. त्याचं वैशिष्ट्य असं की नॉर्मली स्फोट झाल्यानंतर जमिनीला खड्डा पडतो, या स्फोटात जमिनीला खड्डा पडलेला नाही. जे जळून मेले तर त्यांचं नॉर्मली जे जखमी झाले, जळून मेले, त्यांचे काळे पडतात आगीच्यामुळं, किंवा त्यांच्या शरीरात छर्रे खिळे वगैरे काहीतरी घुसलेले असतात. यावेळेस याच्यापैकी एकही गोष्ट झालेली नाही. म्हणजे त्यांनी नवीन पद्धतीने काहीतरी स्फोट केलेला आहे, त्याचासुद्धा शोध चालू आहे. म्हणजे अतिरेकी नवीन नवीन प्रकार शोधून काढतात आहे. आता हे स्फोट बघ कुठलंच काही समजत नाही, म्हणजे अजूनही तो कशामुळे स्फोट झाला हे समजलेलं नाही. तर आपल्यालासुद्धा याच्या बाबतीमध्ये आता भारतीय तपास यंत्रणांना <clears throat> सावध व्हावं लागेल की नवीन प्रकार काय आहे. आणि जे थोडेसे शिथिल झाले होते किंवा सगळे व्यवस्थित चालू झाले, आता कुठं स्फोट होत नाही. आता तपास यंत्रणांना प्रत्येक शहरामध्ये अलर्ट राहायला पाहिजे. पोलिसांना थोडा जरी संशय आला तरी अलर्ट त्यांनी व्हायलाच पाहिजे. मागं पुण्यामध्ये एक रात्रीच्या वेळेस तपास करताना म्हणजे पेट्रोलिंग करताना दोन पोलिसांना सहज एक माणूस संशयास्पद वाटला, त्यांनी त्याची गाडी थांबवली. तो म्हणला काही नाही काही नाही, त्याला त्याला संशय वाटला, पोलिसांनी निघालं, तो मोठा अतिरेकी निघाला. त्याच्या जो घरामध्ये म्हणजे अतिरेकी सामान सापडलं. म्हणजे त्या पोलिसांचं कौतुक आहे की त्याने संशय वाटला, त्याने उगा आपलं दोन दंडे मारले सोडून दिलं, असं नाही केलं. तीच गोष्ट मग आपल्या नागरिकांनासुद्धा करायला पाहिजे की संशय वाटलं तुम्हाला की बा आपल्या शेजारी राहणाऱ्या माणसाकडं असं लोकं जाय करतात आहे. मला एक आठवतं, आमच्या ओळखीतल्या माणसाने असा पराक्रम केला होता की त्यांनी संशय वाटला आणि पोलिसांना कळवलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये धरपकड झालेली होती. तर दिल्लीचा बॉम्बस्फोट हा भारतीयांना पुन्हा एकदा आव्हान दिलेलं आहे, मोदी सरकारला आव्हान दिलेलं आहे. मोदींचा जो निष्कलंक डाग होता की अकरा वर्षात बॉम्बस्फोट मोठे नाहीत, त्याला त्यांनी जाणीवपूर्वक धक्का दिलेला आहे. मग याच्यामध्ये बाहेरचे लोक, आतले लोक, या सगळ्यांचा तपास होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खूप विचित्र घटना ऐकायला मिळतील. तर आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.